काय होय होय तुमच्या हातामध्ये? हा काय होय म्हणले?
शांते, बंदूक आहे म्हणले बंदूक. तुला बंदुकीने समजत? हातामध्ये एवढी मोठी बंदूक दिसू राहिली आहे ना, काय होय विचारू राहिली आहे? बंदूक आहे बंदूक.
बंदूक होय? केव्हा आणली बाबा तुम्ही ना बंदूक? ना काय आणली म्हणले बंदूक रे बंदूक? हा काय पाहिजे होती?
कायले पाहिजे म्हणजे बंदूक? थोडीशी जा बरं जागली संध्याकाळी वावरामध्ये, मग समजते कायले पाहिजे म्हणून बंदूक. हा ते जनावर राहते, डुकरं राहते, मला वावरा सत्यानाश करते न वावरात जाता जाता मला संध्याकाळी हा म्हणतात मला रोडवर येते म्हणलं. हा मग हे बंदूक राव म्हणलं आपल्या पाशी. आणली म्हणलं काल बंदूक, हे शरीर टाकले मारले म्हणलं त्या जनावर राहिले.
ठीक आहे, चांगलं केलं म्हणलं आणून घेतली बंदूक. न ते करंट मशीन लावली होती ना तुम्ही वावरामध्ये, मग त्याला मानत नाही का म्हणलं रुई डुकरं?
कायची करंट मशीन ना फशीन मा बी म्हणलं एका हुद्द्यामध्ये ते तार तोडून टाकते म्हणलं करंट मशीनचे. त्याच्यासाठी मला हे बंदूकच आणली मी ना. आता कसे मानत नाही ते रुई डुकरं तर पाहतोच बरं. हा, मा बी आज जातो म्हणलं जागली संध्याकाळी. हा दिसू दे म्हणलं एखाद्या डुकराले, नाही मारलं म्हणलं बंदुकीने त्या डुकराले तर माय नाव बी शांताराम भाऊ नाही.
ठीक आहे ठीक आहे, मारत बद्दल म्हणलं त्या रुई डुकराला तुम्ही या बंदूक ना. पण ते म्हणलं सोयाबीन सोंगाचा मजूर म्हटलं. हा आज म्हणलं सोयाबीन सोंगणं होतं ना आपल्या वावरात, ते सांगितलं होतं ना त्या झबरे. हा मेट आहे ना तो. हा त्या सोयाबीन सोंगण्याचा मजुराचा. हा जा ना, हा नेत नाही का म्हणलं? वेळ होऊ राहिला ना इथं, 10:30 वाजले ना, केव्हा जाता बाबा हे मजुराला घेऊन त्या वावरात?
अरे बाबा 10:30 वाजले का? त्या माय बी पोट्ट्यानं का अजून म्हणलं मजूर काढलाच नाही का? जबऱ्या तर म्हणलं घराकडे येतो म्हणे मजूर घेऊन, अजून आता पताच नाही लेका आता. आणि ठीक आहे म्हणलं शांती, जाऊन पाहतो बरं त्या जबऱ्याच्या घराकडे लेका कवा मजूर काढतो म्हणलं सोयाबीन सोंगाले. हा ठीक आहे ठीक आहे, मी जातो आता.
जा लवकर, ते बंदूक घेऊन बसून गेले म्हणलं त्या सोफ्यावर टाइमपास करत. जा लवकर त्या झबरूला सांगा मजूर केव्हा काढतो म्हणा सोयाबीन सोंगाले. हा जा ना, चार पाच पोट्टे आहे ते, जा लवकर घेऊन चला म्हणलं त्याला वावरात, मी आणतो म्हणलं तुमची ते भाकर आणतो म्हणलं.
ते काय तू भाकर घेऊन ये, मी चालतो म्हणलं पोट्ट्याला घेऊन.
कुठं का शांताराम काका, इकडे कुठं चालला म्हणलं तू? हा चालला लवकर, जायचं नाही का सोयाबीन सोंगाले? हा चाललं, इकडे कुठं चालला म्हणलं?
भोकाड शेंद्र्या पोट्ट्या कुठं चालला म्हणजे? इकडे म्हणलं लेका 11 वाजून गेले, मजूर चालला लेका लोकांच्या वावरात. तू म्हणलं केव्हा म्हणलं सोयाबीन सोंगायला चालतं माझ्या वावरात पोट्ट्याला घेऊन, आता येऊ राहिले का?
शांताराम काका 10:30 तर वाजले का? कुठं 11 वाजले म्हणलं न मजूर कुठं निघाला म्हणलं गावातला? हा 11:30 वाजता निघते म्हणलं आपल्या गावातला मजूर, न तू म्हणून 10:30 वाजता मजूर निघाला म्हणून. अरे खोटा आहे.
पहिले का शेंबड्या पोट्ट्या माय बिन लेका पोंग्यास राशीन का बी तू? हा 10:45 वाजले ना, 11 वाजून राहिले, 10 मिनिटं कमी आहे बी 11 वाजले. तू म्हणून राहिला 10:30 वाजले. या तिकडे लेका या मोठ्या पाटलाच्या वावरात सोयाबीन सोंगायला मजूर चाललाही गेला ना, तू आलू शिरला का गावामध्ये? कुठे म्हणलं तू यावला मजूर कुठं आहे? मजूर कुठे आहे तू यावला?
मजुराच्याच घराकडे चाललो आणि त्या पोट्टेच्या घराकडे, जगण्याच्या घराकडे, त्या भुसण्याच्या त्या पोट्ट्याला बोलून आणायला लागेल ना. आमच्या त्या मजुरामध्ये का बाया थोडी आहे? बाया नाही, पोरी नाही, कोणीच नाही, फक्त पोट्टे पोट्टे आहे. हा बात म्हणलं तू याला सोयाबीन सांगून देतो आम्ही.
म्हणजे तू यावल्या मजुरामध्ये बाया पोरी बोरी कोणीच नाही का? फक्त पोट्टे पोट्टेच आहे का? कोणते पोट्टे आहे बे? बिना कामाचेच घेतले का का? हा आंडू पांडू टिप्पी टांडू तर नाही घेतले ना? हा कलावान म्हणलं माया सोयाबीन सोंगाले म्हणलं 10 दिवस. हा कोणते पोट्टे होय?
शांताराम काका, आपल्या मजुरामध्ये अरे एकशे एक पोरं आहे म्हणजे एकशे एक पोरं. तू काय विचारते का? तू चालतं फक्त सोयाबीन सोंगाले. नाही म्हणलं तू यावाला वावर म्हणलं आज सोयाबीन सोंगून दिलं तर माया नाव बी झबरू नाही.
अबे 100 वेळा म्हणलाय तू ना हे का नाही असं झालं तर असं करून टाकतो, नाही तसं झालं तर माझे नाव झबरू नाही. 100 वेळा 1000 वेळा म्हटलाय तू ना हे. हा गे लवकर, टाइमपास करू नको, चल लवकर.
तू काय येतं म्हणलं आमच्या मागं पाय दुखत, आम्ही आणतो म्हणलं इकडून चक्कर मारतो, त्या पोट्टेला बोलून आणतो. तू एक काम कर, त्या गावाच्या चौकामध्ये थांब म्हणलं, आम्ही लवकर म्हणलं त्या पोट्टेला घेऊन येतो.
ठीक आहे, लवकर जा बरं. हा त्या पोट्टेले म्हणलं विरे वारे घेऊन म्हणलं सोबत आण, नाही तू जाशील का तू बी अटकशील तिकडंच एक घंटा. जा लवकर.
शांताराम काका, अरे बाबा येतो म्हणलं लवकर. चाल रे मारत्या, चाल बरं लवकर, त्या पोट्टेला आणू. जा का शांताराम काका त्या चौकामध्ये थांब बरं तू, आम्ही येतो म्हणलं 5 मिनिटात.
अबे पोट्टे हो, कुठं चालले म्हणलं विरे घेऊन? कुठं सोयाबीन सोंगायला चालले का? कोणाच्या वावरात चालले बे?
माझ्या वावरात म्हणजे तुझ्या वावरात. हा आता तुझ्या वावरात सांगितलं म्हणलं त्या झबरू ना, हा जात आहे सोयाबीन सोंगाले, म्हणून आम्हाला इथं थांबा सांगितलं चौकामध्ये. जा म्हणे शांताराम काका तिथं थांबे, तिथं थांब जा म्हणे.
नाही, हे पोट्टे कुठे गेले म्हणलं झबरे आणि ते मारत्या? हा कुठे गेले हे पोट्टे? त्या मायबीन लेकाचे पोट्टे म्हणे 5 मिनिटात आणतो म्हणे तुम्हाला. मायबीन तुम्हाला पाठवून दिलं इकडं ना तेच अटकले का तिकडं? त्या मायबीन तरी म्हणलं होते पोट्टे अटकतेच म्हणलं. कुठे गेले बे हे? कुठे गेले म्हणलं दोघं?
आम्हाला काय माहित म्हणलं. हा आमचे म्हणलं ते कॅप्टन उभे कॅप्टन होय. हा आम्हाला जसं म्हणलं कॅप्टननं सांगितलं का चला समोर चौकामध्ये शांताराम काका तिथं थांबा, आम्ही थांबलो इथं. हा आम्हाला काय माहित म्हणलं आमचा कॅप्टन कुठे गेलं तर.
काय तर तुमचा उप कॅप्टन ना कॅप्टन बे? इथं म्हणलं 11 वाजून गेले, सगळ्या गावातला मजूर म्हणलं लोकांच्या वावरात सोयाबीन सोंगायला गेला. इथं म्हणलं माझ्या वावरात अजून म्हणलं हात लावायचा पता नाही का हो? हा आणि इथंच म्हणलं गावात टपल टपल करू राहिले का बे?
ते काय जगण्या भुसण्या, तुम्हाला काय सांगितलं होतं? शांताराम काका त्या चौकामध्ये उभा आहे, तुम्ही जा लवकर सोबत भाऊ वावरात चालले जा, आम्हाला थोडं काम आहे येतो म्हणलं मागून. आता मग हात नाही लागत होता का सोयाबीनले सोंगणं? हा इथं काय थांबले तुम्ही? काय थांबले म्हणजे आम्ही चाललो होतो तेवढं म्हणलं शांताराम काका झाला, मग आम्ही काय करू?
का टकल्या पोट्टे का झबऱ्या मायबीन तू का म्हणे हा लवकरात लवकर मला पोट्टेला घेऊन येतो म्हणे सोबत, न तुम्ही लेका अटकून गेले त्या पोट्टेला पाठवून दिलं समोर. हा कसं बे असंच राहशील का म्हणलं कॅप्टन? हा तू मेट होय ना म्हणलं या सोयाबीन सोंगाचा या मजुरायचा, मग कसं?
शांताराम काका, अरे बाबा तिकडे म्हणलं लाईनी पाटील भेटला होता. लाईनी पाटील म्हणे मायावाला म्हणलं 2-3 दिवस म्हणलं सोंगून दे म्हणे सोयाबीन. मी म्हणलं तुमच्याकडे तर मजूर आहे म्हटलं, तर लाईनी पाटील म्हणे तो मजूर काही कामाचा नाही म्हणे. हा तू यालाच मजूर आण म्हणे मायावर उद्यापासून. तिथं म्हणलं 10 मिनिट टाइमपास झाला ना मायावाला.
तर लाईने पाटलाले मजूर लागते का म्हणलं सोयाबीन सोंगाले? ते लाईने पाटला तर फाटला तर ते जाऊ दे, मायावाले म्हणलं 2-3 दिवस ते सोयाबीन सोंगून दे. आणि आज म्हणलं हे आंडू पांडू टिप्पी टांडू आणलेले को, आणि याच्यातला म्हणलं ह्या लेका पोट्टेले बनीलवालेले याला हागूच लागते दाव्या, हा ह्या जगण्याले याला मुतू लागते म्हणलं दाव्या. मग आता हे पोट्टे म्हणलं खरोखर सोयाबीन सोंगन का?
आता हा गु मुतू आता हे तर लागणारच आहे माणूस होय. आता जेवण केल्यावर तर हागायला जास लागन ना, ना पाणी पिल्यावर म्हणलं मुताला जास लागन. मग आता तू म्हणलं एखाद्या पाणी पैसे मुताला जाशील नाही काय? आता हे पोट्टे होय. हा मग आता काय करणार आहे ते आली तर मधात.
अबे तर दिवसभर म्हणलं हे 10 वेळा हागाले आणि 10 वेळा मुताले जाईन का बे? हा रोज आहे म्हणलं 400 450 माणसाचा न त्या मायबीन बाईचा आहे म्हणलं 250-300 रुपये. आणि मग येईल का एवढे रुपये देईन का म्हणलं? हा हागाचे ना मुताचेच.
काय शांताराम काका, आता काय हे पोट्टे म्हणलं दिवसभर का हागालेच जाणार आहे? हा कशी गोष्ट करतं काय? हो बे पोट्टे हो, हागून आले म्हणलं घरून, म्हणलं आता वावरातच करायचे आहे, हागू पागू होते मुतू भुतू हागून आले म्हणलं, चांगले पोटभर खाल्लं ना हागले काय? ए ब्रो, आपली तर टेन्शन घेऊच नको. दोन वेळा म्हणलं पोटभर खाल्लं ना पाच वेळा म्हणलं हागायला गेलो सकाळी. माय बी म्हणलं काही खरं नाही म्हणलं, सोयाबीन सोंगायला जावं लागते तिकडे मनामध्ये म्हणलं हागू जर आली तर कुठं जाईन, म्हणून दोन वेळा खाल्लं आणि पाच वेळा हागायला गेलो. बस जगण्याची काही टेन्शन आहेच नाही आता. ना तू बेले का भुसण्या, तुला किती वेळा खाल्लं आणि किती वेळा हागायला गेला बे? ठीक आहे, मी एक वेळा जेवण केलं बा, सहा वेळा हागायला गेलो. माय बीन परेशान होऊन गेलो मी पोटाबाई. संध्याकाळपासून ते संध्याकाळी आलूचे पराठे खाल्ले ना, त्याच्यापासून म्हणलं काय खरं नाही म्हणलं, म्हणून एक वेळा जेवलो आणि सहा वेळा जावं लागलं बा त्या संडासमध्ये.
बे कसा बे तू यावाला मजूर? हा हागुडे न फागुडे साय का म्हणलं याच्यामध्ये? हा विन का म्हणलं माया वावरात तमाशा? हा, माय बी म्हणलं हागंदारी मुक्त नका करता म्हणलं मायावाला वावर. हा हे पोट्टे मला तशीच दिसू राहिले बाच.
शांताराम काका, तू टेन्शन घेऊ नको, तू याला सोयाबीन सोंगून पाहिजे तुले. हा आता इथंच टाइमपास करा, 11:30 वाजू राहिले, चला का लवकर.
हो, चला तर नाही तर का तो, चला चला.
काय म्हणतो शांताराम काका, कुठून सोंगाचे सोयाबीन फक्त सांगून दे. ह्या धुऱ्याकडून सोंगाची आहे का त्या धुऱ्याकडून सोंगाची आहे, मंदातून सोंगाची आहे का काटवावरून सोंगाची आहे, फक्त एवढं सांगून दे, बस एवढं सांग.
अबे आता मधातून सोंगशील तरी सोयाबीन सोंगणंच आहे, त्या धुऱ्यावरून सोंगशील तरी सोयाबीन सोंगणंच आहे. लागा ना म्हणलं कुठून बी सोयाबीन सोंगाले, सोयाबीन सोंगून झाली म्हणजे झालं.
ठीक आहे शांताराम काका, लागतो म्हणलं आता सोयाबीन सोंगाले इथूनच मंदातून. फक्त तू आता एक काम कर, विहिरीवर जा, एक गुण म्हणलं थंड थंड गार पाणी आण, मस्त पेतो एक एक गिलास, लागतो म्हणलं सोयाबीन सोंगाले. बस दिवसभरात म्हणलं तू याले सोयाबीन खतम.
बे का 5 मिनिट झाले नाही वावरात आले तर तुम्हाला ताण बी लागून गेले का बे? हा एवढे उपसले का म्हणलं पाण्यानं? हा आताच काय पाणी पाहिजे? अबे कमीत कमी म्हणलं अर्धा एक घंटा सोयाबीन तर सोंगा बे, नंतर आणून देतो ना तुम्हाला पाणी.
शांताराम काका, पाणी होय तर पाणी होय बाबा, पाणी आणून ठेव म्हणलं इथं एक गोट. मग आई बी एखाद्या उन्हीमध्ये म्हणलं एखाद्या गडा जर सोकून गेला पाण्यानं तर काय करीन आम्ही? हो ना शांताराम काका, अरे एक गुण पाणी आणून घे, एक एक गिलास मारून घेतो मस्त, मग लागतो मला आरामशीर कामाले. हा एक गुण पाणी आण.
काय म्हणलं पाणी आणतो मी एक गोट, तुम्ही तेव्हा पण सोयाबीन सोंगायला हात तर लावा बे. हा का इथंच म्हणलं उभे राहा तेव्हा म्हणतो. आता म्हणलं विहिरीवर जायला म्हणलं 15 मिनिट लागते ना, तर 15 मिनिट का तुम्ही काय आराम करता इथं? तेव्हा म्हणतो हात लावा सोयाबीनले सोंगा तेवढे.
ठीक आहे ठीक आहे, तेव्हा मग आम्ही हात लावतो म्हणलं सोयाबीनले, तर 15 मिनिटात म्हणलं तू पाणी घेऊन ये गुण भर. हा जा लवकर, टाइमपास काही करू नका बा, ऊन तर पुरायले, ताण लागते आम्हाला, लवकर जा लवकर वापस ये, तेवढी आम्ही म्हणलं हात लावतो सोयाबीनले.
काय म्हणलं न हो बे पोट्टे हागरे हो. हा आता सोयाबीन सोंगून झाल्या पाहिजे, सोयाबीन सोंगत पण हा हागायला जायचं नाही, समजले का? नाही तर म्हणलं लेको हो थोडेसे जाण 10 मिनिटं न हागायला जाण, हागाचा डब्बा घ्यायचा नाही, हागायला जायचं नाही.
शांताराम काका, अरे बाबा नाव नको घेऊ. हा मला जर आली का नाही तर मग माईवाले म्हणलं थांबत नाही, म्हणून म्हणतो चुपचाप म्हणलं पाणी आणायला जा, तू ते नाव घेऊच नको म्हणलं, हागायला जा ना भागायला जा. शांताराम काका, या पोट्याचं कसं आहे माहित आहे का, इथं जर एखादी जर हागायला जायचं नाव जर काढलं ते पोट्टे म्हणलं दिवसभर म्हणलं तिकडे जात राहील, मग त्याच्यापेक्षा चुप राह म्हणलं तू, तू याला सोयाबीन सोंगून झाल्या पाहिजे ना, तर चुपचाप म्हणलं एक गुण पाणी आण, आम्ही हात लावतो म्हणलं सोयाबीनला, जा लवकर.
ठीक आहे.
का झालं का देवलाल भाऊ? काऊन का कमरेवर हात ठेवून आहे काऊन? अरे बोल का शांताराम भाऊ, बोल म्हटलं. आणला का मजूर सोयाबीन सोंगाले वावरात? देवलाल भाऊ, मायावाला सोड, मी तर आणला म्हणलं मजूर न मजूर म्हणलं सोयाबीन सोंगायला लागलाय बी. तुझ्या घरचं जे पोट्ट म्हणलं जगण्या ते आहे म्हणलं त्या मजुरामध्ये. हा न तू म्हणलं हे कसं काय हाल केले रे बाबा, काय झालं म्हणलं कमरीले, तू तर कोकणात झाला रे बाबा. शांताराम भाऊ आता काय करू, मायाबीन मजूर भेटून नाही राहिला एक बी सोयाबीन सोंगाले. सोयाबीन सोंगाले भेटते तो म्हणते 8 दिवस थांब, तो म्हणते 15 दिवस थांब. तर आता 15 दिवस थांबत म्हणतो माईवाले सोयाबीन राहीन का रे बाबा? म्हणून आता भिडलो बा एकटा सोयाबीन कापाले. काय करू आता? ते माझ्या घरच्या पोट्टेला चाल म्हणलं, ते पोट्ट म्हणते मला पैसे पाहिजे म्हणते मजुरीले. हा मी घरच्या वावरात येत नाही म्हणते सोयाबीन सोंगाले. हा मग आता काय करू सांगा आता शांताराम भाऊ. देवलाल भाऊ, कांताबाई नाही का जगण्याची माय, हा तिला कोणी आणलं? हा दोघांना तर लय सोंगणं होऊन जात होतं, एकटा काय सोंगू राहिला? तू वाली कमर बी तेढी होऊन गेली बाबा. हा झोकडी होऊन गेली बाबा तू वाली कंबर. काऊन एकटा नको सोंगू, आणि थांब बरं 2 दिवस. मी त्या झबऱ्याला म्हणतो लेका म्हणतो ते देवलाल भाऊचं म्हणलं सोयाबीन सोंगू लाग म्हणतो. हा थांब थोडंसं 2 दिवस. 2 दिवस थांबण्यापेक्षा सोंगतो म्हटलं कधी कधी सोयाबीन. जगण्याची माय म्हणलं ते भाकर घेऊन येणार आहे दुपारची. हा आता तेव्हा म्हणतो सोंगतो बा. देवलाल भाऊ तू काही टेन्शन घेऊ नको, सोयाबीन सोंगून नाही झाली तर मी आहे म्हटलं, मला सांगतो म्हटलं तू मजूर पाहिजे म्हणून, मी जबरूल म्हणून हा तू याला सोयाबीन सोंगायला लावून दे ना. काय ना शांताराम भाऊ, पण तू कसं काय आला म्हणलं इकडं? अरे च्या मायबीन तर आपतच झाली रे बा, माय आठवण येतच नाही. पोट्टेने म्हणलं पाणी सांगितलं होतं एक गुण, मायबी इकडे म्हणलं अर्धा घंटा होऊन गेला, मी पाणीच नाही नेलं पोट्टेसाठी. त्या मायबीन ते पोट्टे का तू राहिले असेल बा माया नावानं. अरे काही नाही का देवलाल भाऊ, ते माया विहिरीवर म्हणलं बाल्टी नाही आहे, हा लाईन बी नाही आहे, माझं पाणी काय काढू म्हणून इथं तुझ्या वावराकडे ते बाल्टी असं म्हणलं तुझ्या विहिरीवर, तर आलो म्हणलं बाल्टीसाठी. हा दोरकन फोडकन असेल ना बाल्टी, बाल्टी आहे का? काय बाल्टी म्हणलं सरपंच साहेबाच्या वावरात आहे. हा कालच म्हणलं सरपंच साहेब म्हणलं ते मजूर होता ना त्याच्या वावरात, तर तिकडे बाल्टी नेली म्हणलं. हा आता सरपंच साहेबाच्या वावरातून आणला बा बाल्टी. माय बी नापतच आहे बाबा. चाल बरं देवलाल भाऊ थोडा सरपंच साहेबाच्या वावरातून येऊ बरं, का करू राहिला सरपंच साहेब तर. चालतं का? हो चाल भाऊ आता शांताराम भाऊ, माय बी काही खरं नाही वाटलं, मायावाले कमरीन काही जमून नाही राहिला आता. हा आता माय बी सकाळपासून 6 वाजेपासून तर 10 वाजेपर्यंत कंटिन्यू सोयाबीन सोंगणं चालू आहे ना का? हा काय करू म्हणलं एकट्या माणसाची कंबर. चल चाल थोडंसं म्हणलं हातपाय बी मोकळी होऊन जाते. चल चाल लवकर. शांताराम भाऊ हे काय हो म्हणलं, मी पोरू आलो म्हणलं डोळ्यानं, ते तुम्ही पोरू आला का? सरपंच साहेब तर म्हणलं त्या सोयाबीनच्या गंजीवरच झोपले रे बा. हा काऊन म्हटलं? हा उठो बरं. कोण देवलाल भाऊ, मग हा सरपंच साहेबाले आता एखाद्या झाडाखाली झोपायला पाहिजे होतं. हा सोयाबीनच्या गंजीवर म्हणजे असं का झालं रे बा? हा उठवतो बरं, थांब बरं. सरपंच साहेब, ओ सरपंच साहेब, सरपंच साहेब, ओ सरपंच साहेब गेले का म्हणलं स्वर्गात? सरपंच साहेब. अरे बोल का शांताराम भाऊ, बोल म्हटलं बोल. झाले का म्हणलं सोयाबीन सोंगून? सरपंच साहेब मायवाला सोडा, सोयाबीन सोंगणं तर चालूच आहे म्हणलं माईवाली, पण तुम्ही कसं हो हे काय म्हणलं कुठं झोपले होते सोयाबीनच्या गंजावर? काऊन काऊन असं काऊन सोयाबीनच्या गंजीवर कोण झोपले? कोण झाड आहे इकडं, या गोना होता इकडं खाली, हा याच्यावर कोण नाही झोपले? हा ना सोयाबीनच्या गंजीवर म्हणजे कोण? ते नाही का शांताराम भाऊ, ते म्हणलं मला थोडीशी म्हणलं थंडी लागू राहिली होती, काय म्हणलं आता खाली उन्ही झोपण्यापेक्षा मस्त म्हणलं सोयाबीनच्या गंजीवर झोपा म्हटलं, म्हणून सोयाबीनच्या गंजीवर झोपलो बा. हा गरम लागले पाहिजे म्हणून.
झोपा मग झोपा. हा थंडी लागू राहिली ना तुम्हाला, झोपा मग. बिनफालतू मला डिस्टर्ब केलं तुम्हाला बा. झोपा झोपा. काय का शांताराम भाऊ, सांग ना सांग ना. हा देवलाल भाऊ तर दिसू राहिला तुझ्यासोबत, कसे काय येणं केलं म्हणलं माझ्या वावरात, कसे काय आले म्हणलं दोघं? नाही हो, येत नाही होतो, पण ते म्हणलं आता ते पोट्यासाठी म्हणलं ते गुणभर पाणी न्यायचं होतं माझ्या वावरात. म्हणलं त्या विहिरीपाशी काही बाल्टी आहे नाही, कोण नेली तर माहित नाही. त्याला म्हणलं आता देवलाल भाऊच्या वावरात असं म्हणलं बाल्टी. देवलाल भाऊ म्हणते तुमच्या वावरात नेली म्हणते बाल्टी. हा आहे का म्हणलं विहिरीवर बाल्टी आहे ना? शांताराम भाऊ, माय बिन देवलाल भाऊची बाल्टी पडली म्हणलं विहिरीत. ते काल म्हणलं ते मजुरासाठी पाणी नेता नेता माय बिन ते पाणी काढता काढता बा बाल्टी ते हिरीतच पडून गेली बा. आता काय करू, आता बाल्टी आहे ना म्हणलं विहिरीवर. ते च्या माय बिन आपतच आली रे बाबा. आता देवलाल भाऊची बाल्टी गेली म्हणलं विहिरीत, आता माईवाली आपत आली. आता पोट्यासाठी म्हणलं ते पाणी कसं नेऊ? असं का देवलाल भाऊ, तुझीवाली बाल्टी म्हणलं सरपंच साहेबांनी विहिरीत पडली म्हणते काल, आता कसं करता? आता मायवाली आपत आली, आता पोट्यासाठी म्हणलं पाणी न्यायचं होतं, आता कसं करावं म्हणलं, आता लाईन बी नाही म्हणलं, मोटर लावली असती तर. ओ सरपंच साहेब काय केलं हो? हा कशी म्हणलं एक बाल्टी होती ते पाणी काढाले, ते पाडून दिली तुम्ही ना. माय बी आता दुसरी बाल्टी आणायला लागेल बाबा. लाल भाऊ तू काय टेन्शन घेतो बा, मी उद्या बाजारामध्ये जातो न तुझ्यासाठी म्हणलं चांगली नवीन बाल्टी आणून देतो हा पाणी काढायला. तू टेन्शन घेऊ नको बा, नाही राग आला तर बा तू का म्हणशील सरपंच साहेबांना माईवाली बाल्टी नेली न पाडून दिली बा विहिरीत, हा, दुसरी घेऊन देतो म्हणलं तुला, टेन्शन नको घेऊ तू. I mean तुम्ही तर म्हणलं एकामेकाची बाल्टी देऊन द्या, पण मी आता त्या पोट्यासाठी पाणी कायच्यानं काढू? हा माया विहिरीवरची बाल्टी म्हणलं कोण चोरून नेली चोट्टे ना तर माहीतच नाही. त्या माय ते पोट्टे सोयाबीन सोंगू राहिली आणि ते म्हणून पाणीच नाही आणलं म्हणून बसन लेकाच्या झाडाखाली. चला बा म्हणलं लवकर जा लागन. चल बा शांताराम भाऊ, माईवाली बी सोयाबीन सोंगून झाल्या पाहिजे. चल चल लवकर चल. मायबीन ते पोट्टे काय म्हणते आता मला काय नाही, पाणी आणलंच नाही का म्हणून अर्ध्या घंट्यापासून. चला बा आता पाहा लागन पोट्टे काय म्हणते तर. चल चल. हो का शांताराम भाऊ, तू तर म्हणे सोयाबीन सोंगाले, हा इथं मजूर आहे म्हणे तू या वावरात, इथं तर म्हणलं एक मजूर नाही दिसू राहिला, कुठे गेले पोट्टे? हो ना देवलाल भाऊ, अरे पोट्टे म्हणलं इथं सोयाबीन सोंगू राहिले होते, आता एक पोट्ट नाही च्या मायबीन इथं विरे फिरे इथंच टाकून दिले. पोट्टे कुठे गेले? पाणी प्यायला तर नाही गेले असं ना? हा पाणी सांगितलं होतं त्याने भाऊ मला. गेले म्हणलं शांताराम भाऊ चाट, हा गेले म्हणलं दुसऱ्याच्या वावरात सोयाबीन सोंगाले पोट्टे, मायबीन गेले तर नाही त्याची मायबीन. हा झबऱ्या म्हणे भाऊ पाणी आणतो म्हणे एक गुण, आता पाणी आणायला म्हणलं एक घंटा झाला मला, आणलं नाही तर पोट्टे पाहिले तर नाही. त्या माका विहिरीवर गेले म्हणलं पाणी प्यायले, विहिरीकडे गेले पाणी प्यायले घराकडे गेले म्हणलं पोट्टे पळत. बरं मायबीन आता विहिरीकडे खरोखर गेले का तर पाणी प्यायले. चाल बरं.
झबरू, आपण अर्ध्या घंट्यापासून या झाडाच्या खाली बसला म्हणलं सावलीत. हा तिकडे म्हणलं शांताराम काका आला तर काय म्हणन, हे पोट्टे कुठे गेले म्हणून सोयाबीन सोंगता सोंगता. बे म्हणू दे ना बे जगण्या, शांताराम काकाला आपण काय सांगितलं होतं, पाणी आणतो बा एक गोण थंड थंड विहिरीमधून. हा मायाबीन एक घंटा झाला याचा पता नाही. हा इथं मला ऊन एवढी तपू राहिली आहे, ताण लागत नाही का? हा शांताराम काका तिकडेच अटकला. आता चालायचं नाही का सोयाबीन सोंगाले, इथंच बसायचं का झाडाखाली? होची मायाबीन आरामशीर येणच म्हणलं शांताराम काका तिथं. हा येईन म्हणलं पाहिले आपल्याला, मायाबीन जाऊ दे ना. आपल्याला मजुरी कशी भेटेल म्हणलं सोयाबीन सोंगाची? हा सोयाबीनच नाही सोंगून झाली तर मजुरी देईन का म्हणलं शांताराम काका मग? हा त्याच्यापेक्षा म्हणलं शांताराम काका यायच्या पहिलं चाल म्हणलं लवकर तिकडे निघून जाऊ आपण सोयाबीन सोंगाले.
बे लेको पोट्टे हो, माया वावरात सोयाबीन सोंगाले आले, इथं झाडाखाली बसले मस्त सावलीमध्ये. मी तिकडे गेलो का नाही गेलो तर लेका इकडे आले का बे सावलीमध्ये बसाले? हा, काय करू आले इथं?
शांताराम काका, आम्ही तर सोयाबीन सोंगाले चालू आहे, पण तू म्हणलं पाणी आणायला गेला होता आमच्यासाठी, तर कुठं अटकला? इथे एक घंटा झाला आहे, पाणी यायचा पता नाही, आमचं तोंड सोकून गेलं, म्हणून आम्ही इथं म्हणलं झाडाखाली येऊन बसलो.
बे लेका टकल्या तोंडाच्या पोट्ट्या, मी विहिरीवर गेलो म्हणलं पाणी आणायला तुमच्यासाठी, तिथं बाल्टी होतीच नाही, पुन्हा लाईन नाही होती, मग मोटार कशी लावू? देवलाल भाऊच्या वावरात गेलो तर देवलाल भाऊ म्हणते सरपंच साहेबाच्या वावरात नेली बाल्टी. मग सरपंच साहेबाच्या वावरात गेलो तर बाल्टी विहिरीत पडली म्हणे. मग आता तू सांग, पाणी कायच्यानं काढू ना आणू कायसाठी म्हणलं, पाणी कशी आणू मग तुमच्यासाठी?
मग आता म्हणलं आता पिण्या पाण्यातच राहू का म्हणलं आम्ही? हा, मग आता सोयाबीन सोंगत नाही, आम्ही चाललो म्हणलं आता घराकडे वापस.
लेका पोट्टे हो, सोयाबीन सोंगली नाही काहीच, तर तुम्हाला आता मजुरी कोण देईन बे? हा, मजुरी भेटत नाही म्हणलं आजची.
मला पाहिजे बी नाही म्हणलं शांताराम काका मजुरी. हा, आम्ही चाललो म्हणलं घराकडे वापस. हा, तू पाय म्हणलं तू यायला सोयाबीन सोंग कोणाच्या हातून, तू काही करत बस बा. आता कोणाला पाणी पाज असेल पाणी पाज, नाही तर पाजू नको, आम्ही चाललो घराकडे.
नाही बे, आपल्या मित्राला सांगू दे ना बे, तू लोपर आहे म्हणून. हा, पहिले त्याला सांगू दे ना, सोयाबीन सोंगाले आले न सोयाबीन सोंगून नाही देऊ राहिले बुवा. थांब थांब, थोडं सांगू दे.
म्हणलं शांताराम काका, सांग सांग.
अरे बा मित्रांनो, आमच्या गावचा मजूर म्हणलं असा लोपर आहे म्हणलं, सोयाबीन सोंगाले आणावं म्हणलं त्याले वावरात, नाही इथं झाडाखाली बसते म्हणलं सावलीत. तुमच्या गावात की आहे का म्हणलं मित्रांनो सोयाबीन सोंगाले मजूर काही भेटन का म्हणलं? हा, 400 450 रुपये आपण माणसाचा रोज देऊ, 300 रुपये बाईचा रोज देऊ. आहे का म्हणलं तुमच्या गावात भेटन का म्हणलं सोयाबीन सोंगाले मजूर? तर आणा म्हणलं इकडे लवकर. हा, या म्हणलं मग मजूर घेऊन या. चला आता मित्रांनो, तुमच्या गावात जर भेटला तर मजूर चांगलीच गोष्ट आहे, नाही तर म्हणलं तिकडला कुठचा भाऊ म्हणलं मजूर. हा, आता सोयाबीन तर सोंगाच लागेल ना. आणि सांगा मग आता व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आजचा सोयाबीन सोंगणीचा? हा, चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. ठीक आहे मित्रांनो, पण मजूर म्हणलं आठवण येणार ना बा सोयाबीन सोंगाले. चला भेटू म्हणलं आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा म्हणतो नमस्कार.